नमो शेतकरी योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. बघा, बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी विचारलं होतं की सर, आम्हाला एक डाऊट आहे की डी बी टीमुळे जर काही पैसे आम्हाला मिळाले नसतील तर ते डी बी टी इनॅक्टिव्ह असल्यामुळे, म्हणजेच थोडक्यात सांगण्यास तात्पर्य, जर डी बी टी जर ॲक्टिव्ह जर नसेल तर त्यावेळेस आलेले पैसे वापस जातात आणि परत भेटतात की नाही ते आम्हाला सांगा. तर त्या संदर्भात तुम्हाला पुरावा पण देणार आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे की मी नेहमीप्रमाणे खात्री लायक अपडेट दाखवतो तुम्हाला, अजिबात फेक आपल्या चॅनलवर अपडेट दिल्या जात नाहीत, हे लक्षात ठेवा की तुम्हाला याच्या संदर्भात मी पुरावा पण दाखवणार आहे. त्या शेतकरी मित्रांना एक्झॅक्टली किती रुपये आलेले आहेत या संदर्भात पण तुम्हाला माहिती देणार आहे. पण आता आपण एक एक टप्पा जो आहे तर तो आता आपण क्लिअर करूयात. त्यांना एक दोन रुपये नाही तर त्यांना जवळपास त्यांचे पाच हप्ते डी बी टी नसल्यामुळे त्यांना वापस आलेले आहेत. आता एक महत्त्वाचा मुद्दा की डी बी टी म्हणजे काय हे पहिलं आता आपण एकदा समजून घेऊयात आणि एकदम कमी शब्दामध्ये आणि खूप कमी वेळेत आपण हा व्हिडिओ कंप्लीट करूयात. बघा, डी बी टी म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी जोडणे. परत सांगतोय, आधार कार्ड बँक खात्याशी जोडणे म्हणजे त्याला डी बी टी म्हणतो. काही लोक त्यालाच आधार सीडिंग म्हणतात, काही लोक त्याला आधार मॅपिंग पण म्हणतात, म्हणजे तिन्हीचा अर्थ एकच. आता झालं असं की डी बी टी ॲक्टिव्हचे कधी कधी इनॅक्टिव्ह पण होते ऑटोमॅटिक, कधी कधी ऑटोमॅटिक पण होते, किंवा काही काही शेतकऱ्यांची डी बी टी ॲक्टिव्हच झालेली नसती, त्यांना माहीतच नसतं डी बी टी म्हणजे काय. आणि त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी मित्रांना त्यांच्या बँक खात्यामध्ये फायनली सरकारने जे पैसे पाठवले होते नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत असू द्या किंवा पी एम किसानचे पण पैसे असू द्या, लक्षात ठेवा पी एम किसानच्या बाबतीत पण असं घडतं आहे. त्यानंतर बघा, हे जे पैसे आहेत तुम्हाला डी बी टी नसल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये येत नाहीत. आता बघा, ही जी डी बी टी ऍक्टिव्ह नसल्यामुळे जे आहे नमोचे मागील पैसे मिळतील का असा प्रश्न जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये पुराव्यासहित क्लिअर करणार आहे. आता डायरेक्ट आपण अधिक न बोलता डायरेक्ट पुरावा दाखवतो की त्या शेतकरी मित्रांना, म्हणजे ज्या शेतक आपल्याला बरेचसे जे काही शेतकरी असतात तर ते आपल्याला खूप विश्वासाने जे आहे माहिती देत असतात की सर अशा अशा पद्धतीचे झाले आणि मग आपण फॉलोअप घेतो की काय तुम्हाला समस्या होती वगैरे वगैरे, आणि त्यानंतर मग तुम्हाला संपूर्ण चौकशी करूनच व्हिडिओ बनवला जातो, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की त्यांना किती पैसे आले ते एकदा आपण पाहूयात. आता बघा, त्यांच्या प्रायव्हसीसाठी आपण जे आहे त्यांची जी प्रायव्हेट माहिती आहे तर त्याला हाईड केलेलं आहे, हे लक्षात ठेवा पहिल्यांदा. आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, त्यांना जे काही नमोचे हप्ते आले हप्ते आले आहेत, नमोचे म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत, बघा तुम्हाला आता जशाल तसं जे आहे स्टेटमेंट दाखवतो, बरोबर, फक्त प्रायव्हेट माहिती हाईड करून. आता बघा की खूप महत्त्वाचं म्हणजे बघा, त्यांना तीन एप्रिलला हप्ता आला, बरोबर, दोन एप्रिलला हप्ता आल्याच्या संदर्भात मी पुरावे दिले होते, तीन एप्रिलला पण हप्ता आल्याच्या संदर्भात पण आपल्या चॅनलवर पुरावे दिले होते, चॅनलला पुराव्यासहितच व्हिडिओ बनवले होते. बघा, तीन एप्रिलला त्यांना हप्ता येतो आहे. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक त्यांना हप्ता आलेला आहे. किती इथं तारीख दिसते तुम्हाला, तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि या दिवशी त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाले. किती रुपये जमा झाले सांगा? दोन हजार रुपये जमा झाले. तारीख कधी होती बघा, तारीख होती तीन एप्रिल आणि त्या दिवशी झाले दोन हजार रुपये जमा. इथपर्यंत सर्वांना क्लिअर झालं. परंतु याच्या अगोदर डीबीटी नसल्यामुळे त्यांना ते हप्ते मिळत नव्हते. मग ज्यावेळेस त्यांनी डीबीटी केली, डीबीटीचं स्टेटस ॲक्टिव्ह केलं, खातं त्यांचं ॲक्टिव्ह केलं, त्यासाठी संपूर्ण त्यांनी पाठपुरावा केला आणि फायनली आधार सीडिंग त्यांची झाली आणि त्यानंतर मग त्यांना मागचे जे काही त्यांना पैसे मिळणं गेले म्हणजे कशामुळे, आधार सीडिंग नसल्यामुळे, आणि ते पैसे मग त्यांना मिळाले. आणि किती तारखेला मिळाले हे बघा, इथं तारीख दिसते बघा, दोन तारखेला बघा, दोन तारखेला जे आहे हे बघा, हे दोन तारखेला एक मेसेज आला त्यांना, दोन तारखेला पटापट पटापट मेसेज आले बघा, दोन हजार रुपये जे आहेत दोन तारखेला. त्याच्यानंतर परत दोन तारखेला मेसेज आला, त्याच्यानंतर परत दोन तारखेला मेसेज आला, त्याच्यानंतर परत दोन तारखेला मेसेज आला आणि त्याच्यानंतर परत दोन तारखेला मेसेज आलेला आहे. आणि असे त्यांना बघा इथे दिसत आहे तुम्हाला स्पष्टपणे, त्यांना दोन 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 हजार रुपये जे आहेत, जेवढे त्यांचे हप्ते होते म्हणजे एकूण पाच हप्ते, म्हणजे सोपे नाहीत बघा, लक्षात ठेवा, म्हणजे लहान नंबर नाही, पाच हप्ते त्यांचे जे त्यांना आतापर्यंत डीबीटी नसल्यामुळे मिळाले नव्हते तर ते त्यांना मिळाले. सर्वांना मी पुराव्यासहित सांगायलो आहे की तुम्ही तुमचं डीबीटीचं स्टेटस आहे तर ते जर तुम्ही ॲक्टिव्ह केलं तर तुम्हाला मागचे पैसे मिळतात का, या प्रश्नाचं उत्तर आता माझ्या तोंडात नाही तर तुम्हाला सीधा मी आता डायरेक्ट पुरावा दाखवलेला आहे, त्या पुराव्याच्या आधारे तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल बघा, तुम्हाला मी परत सांगतोय, त्यांना हे पाच तर आलेच आणि सहावा हप्ता पण आला, म्हणजे त्यांना सर्व हप्ते मिळाले असं म्हणलं तरी काय आता वावगं नाही, हे तुम्हाला माहिती आहे, कारण आता सहाव्या हप्त्याचं नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण चालू झालेलं आहे. अच्छा, तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना असा पण शेतकरी मित्रांना प्रश्न असेल की हे त्यांना कधी मिळाले, तर त्याच्या तारखा पण तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आता त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा की एक गोष्ट खूप म्हणजे महत्त्वाची आहे आणि ती अशी आहे की जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांना मी हे सांगू इच्छितो की त्यांची डीबीटी नव्हती, डीबीटी नसल्यामुळे जे आहे त्यांना पैसे मिळत नव्हते, त्यांनी डीबीटी केली आणि नंतर त्यांना जे आहे पैसे मिळाला, त्यांना जे लाभ जो आहे त्यांचा हक्काचा जो लाभ होता तो त्यांना मिळाला. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.